मित्रांनो, खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेले लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका अखेर आता बंद होणार आहे. तर मालिका का बंद होणार आहे आणि मालिकेचा शेवटचा भाग कधी प्रदर्शित होणार आहे ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सुरू झाल्यापासूनच या मालिकेवरती प्रेक्षकांनी भरभरून असं प्रेम केलं. मालिकेतील सर्वच पात्रही घराघरात लोकप्रिय झाली. विशेष म्हणजे कला आणि अद्वैतची जोड आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत होता. पण काही दिवसांपूर्वी कलाची भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री ईशा केसकरने ही मालिका सोडली. त्यानंतर आता काही दिवसात ही मालिका बंद होत आहे, कारण 15 डिसेंबरपासून वचन दिले तुम्हाला ही मालिका रात्री 9:30 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका अखेर आता बंद होणार आहे. या मालिकेचा शेवटचा भाग हा 13 डिसेंबरला प्रदर्शित होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाहिनीच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं? लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका कशी वाटत होती कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.